नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता सुरू होत आहे किंवा आता चालू आहे ते शाकंभरी नवरात्र. तर काय आहे शाकंभरी नवरात्र आणि कधी चालू होतं हे आत्ता आपण पाहणार आहोत. पौष शुक्ल अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा हा उत्सव 7 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान साजरा केला जाणार आहे. प्रत्येक वर्षी पौष महिन्यात शाकंभरी देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक उत्साहाने साजरा केला जातो. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान भक्त विशेषतः देवीला ताजी फळे, भाज्या आणि पालेभाज्या अर्पण करतात. असे केल्याने भक्तांना देवी आईचा आशीर्वाद मिळतो अशी त्यांची समज आहे. शाकंभरी देवीची विविध नावे काय आहेत? या दिवशी भाविक वनस्पतीची देवी शाकंभरीची पूजा करतील. माता शाकंभरीने आपल्या शरीरातून निर्माण झालेल्या भाज्या, फळे, मुळे इत्यादीमुळे जगाचे पोषण झाले होते. त्यामुळे आई शाकंभरी या नावाने ती प्रसिद्ध झाली. या मातांना अन्नपूर्णी माता, वैष्णोदेवी, चामुंडा, कांगडावाली, ज्वाला, चिंतापूर्ती, कामाख्या, चंडीबाला, सुंदरी, मानसा आणि नैनादेवी असे देखील म्हणतात. आणि तिचे एक नाव म्हणजे शताक्षी देखील आहे, जिला 100 डोळे आहेत, म्हणजेच जी भक्तांकडे 100 डोळ्याने अगदी प्रेमपूर्वक पाहत असते किंवा कृपादृष्टी, अशी ही शताक्षी किंवा शाकंभरी देवी. शाकंभरी नवरात्रीत काय करावे? पौष शुक्ल अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत शाकंभरी देवीची पूजा करावी. सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. पूजेच्या ठिकाण स्वच्छ करून लाल कपडा पसरावा आणि शाकंभरीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. ताजी फळे आणि हंगामी भाज्या शाकंभरी देवीच्या समोर ठेवावीत. गंगाजल शिंपडून पूजा सुरू करावी. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी. माता शाकंभरीची कथा, चालीसा, स्तुती इत्यादी पठण करावे. माता शाकंभरीला मिठाई, फळे, भाज्या, हलवा, पुरी, सुकामेवा इत्यादी अर्पण करावा. माता शाकंभरीचा मंत्रजप करावा. आता शाकंभरी नवरात्रात काय करू नये? तर बोलताना शब्द जपून वापरावे. कोणाचाही अपमान होईल असे वर्तन करू नये. नवरात्रीच्या 9 दिवसात चामड्याच्या वस्तूंचा वापर शक्यतो टाळावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने मांस, दारू आणि तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे.
शाकंभरी देवीची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील काही देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणांची ही कुलदेवता आहे. शाकंभरी देवीला बनशंकरी असेही एक नाव आहे. ती दुर्गेचा कोमल अवतार आहे. देवी शाकंभरी हे आदिशक्ती जगदंबेचे रूप मानले जाते. काही ठिकाणी ती 4 हात असलेली देवी म्हणून, तर काही ठिकाणी 8 हात असलेली देवी म्हणून समजली जाते. तिची कथा काय आहे? तर कथा अशी आहे, देवी भागवत ग्रंथामध्ये शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबद्दल दिलेल्या माहितीनुसार एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. लोक अन्नपाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला यांची करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य शाक म्हणजे भाज्या उत्पन्न केल्या, ज्या भुकेल्यांना खाऊ घातल्या. त्यामुळे अनेक लोक दुष्काळातून वाचले. त्यामुळे या देवीला शाकंभरी असे नाव मिळाले. एका धार्मिक कथेनुसार हरिद्वार केदार रस्त्यावर कुमायूं टेकडीवर देवीने 1000 वर्ष केवळ शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे या देवीला शाकंभरी असे म्हटले जाते. या देवीची खूप प्रसिद्धी आहे. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात त्याबाबतचे संदर्भ देखील आढळतात. आणि धार्मिक कथेनुसार शाकंभरी देवीची पौराणिक कथा अशी आहे की फार पूर्वीच्या काळी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होमहवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा अभाव झाला. पृथ्वी शुष्क झाली. धान्य फळे उत्पन्नच होईनात. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी व देवांनी निराहार राहून भगवतीची उपासना सुरू केली. भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जपजाप यांनी उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली. तिने सर्वांसाठी शाक म्हणजेच भाज्या निर्माण केली किंवा फळे निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला. परत सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले असं मानलं गेलं. तर अशी ही देवी आता तिचा पूजेचा काळ आहे, तर आपणही तिची पूजा करूया. आणि अर्थातच आपल्याकडे फळभाज्या किंवा भाजीपाला याची सुबत्ता राहू यासाठी तिची मनोमन प्रार्थना किंवा स्तुती देखील करूया. मा ब्राह्मणी नमो नमः, हे रुद्राणी नमो नमः, सकराय वासिनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. माता शताक्षी नमो नमः. दुर्गम विनाशी नमो नमः. हे सुखराशी नमो नमः. शाकंभरी मा नमो नमः. संकटहारिणी नमो नमः. कष्टनिवारिणी नमो नमः. मा भवतारिणी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. हे जगजननी नमो नमः. कामनापूर्णी नमो नमः. सौम्यरूपिणी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. हे परमेश्वरी नमो नमः. त्रिपुरसुंदरी नमो नमः. हे विश्वेश्वरी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. दुर्गारूपिणी नमो नमो नमः. लक्ष्मीरूपिणी नमो नमः. विद्यारूपिणी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. भुवनवंदिती नमो नमः. द्वारा निकनंदिनी नमो नमः. सिंहवाहिनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. शक्तिस्वरूपा नमो नमः. हे भवभूपा नमो नमः. अनंत अनुपा नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. अतिसुखदायिनी नमो नमः. करुणानयनी नमो नमः. हे वरदायिनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. मंगलकरणी नमो नमः. अमंगलहरिणी नमो नमः. अभयावरणी नमो नमः. शाकंभरी मा नमो नमोस्तुते. सुरधाम निवासिनी नमो नमः. हे विलासिनी नमो नमः. दैत्य विनाशिनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. शैलपुत्री नमो नमः. ब्रह्मचारिणी नमो नमः. चंद्रघंटा नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. मा कुष्मांडा नमो नमः. स्कंदमाता नमो नमः. हे कात्यायनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. कालरात्री नमो नमः. हे महागौरी नमो नमः. सिद्धिदात्री नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. हे करुणामयी नमो नमः. हे ममतामयी नमो नमः. भक्तवत्सला नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते. हे ब्राह्मिणी नमो नमः. हे रुद्राणी नमो नमः. सकराय वासिनी नमो नमः. शाकंभरी मा नमोस्तुते.